नमस्कार, लज्जतदारमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण करंज्या बनवणार आहोत. आता आपण करंजीला लागणारं साहित्य बघूया. मी पाव किलो सुकं खोबरं घेतलं आहे रेडीमेड, तसंच पाव किलो दळलेली साखर घेतली आहे, 2 वाट्या मैदा घेतला आहे, तो सुद्धा जवळजवळ पाव किलोच आहे. त्याच्यानंतर 50 ग्रॅम रवा घेतला आहे, 50 ग्रॅम सफेद तीळ, 50 ग्रॅम मनुके, 20 ग्रॅम चारोळी, 20 ग्रॅम खसखस, 1 चमचा वेलची पावडर आणि 2 चमचे रवा मी मैद्यामध्ये टाकणार आहे. त्याच्यानंतर मीठ घेतलंय आणि तूप घेतलंय. आता आपण मैदा मळून घेऊया. त्यात थोडंसं मीठ घालते. मैद्यामध्ये मोहन घालण्यासाठी मी आता 2 चमचे तूप गरम करायला ठेवणार आहे पळीमध्ये. तूप आता गरम झालेलं आहे. आता मी याच्यात मोहन घालून घेते. आता मी त्याच्यात 2 चमचे जो रवा घेतला आहे तो घालून घेते. मोहन घालण्याच्या आधी जर आपण रवा घातला तर तो गरम तुपामुळे जळतो, म्हणून मी मोहन घातल्यानंतर रवा घातला आहे. आता हे पीठ आपण मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून मी मैदा मळून घेते. आणि जो आपण रवा जो 2 चमचे घातला आहे त्याच्यामुळे करंज्या खुसखुशीत होतात. मैदा आता आपला मळून झालेला आहे. आता हे आपल्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया. आता आपण सारणाला लागणारं साहित्य सगळं भाजून घेऊया. आधी मी सगळ्यात खोबरं भाजून घेते. आता हे खोबरं भाजत आलं आहे, बघा बदामी कलर आलेला आहे. हे भाजायला सुद्धा जाडबुडाचंच भांडं घ्यायचं आणि बारीक गॅसवर भाजलं पाहिजे. आता मी हे काढून घेते.
आता आपण तीळ भाजून घेऊया. खोबऱ्याप्रमाणे हे तीळ पण आपल्याला सुकेच भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, तीळ पण आता फटफटायला लागले आहेत. तीळ पण भाजून झाले आहे. आता मी खसखस भाजून घेते आहे, तो पण सुकाच भाजून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, खसखस पण भाजून झालाय, खमंग वास आलाय. आता मी मनुका पण थोड्याशा गरम करून घेते, थोडंसं तूप टाकते. हे पण मी मनुका आता काढून घेते. आता मी चारोळी घेते भाजून, त्याला पण जरासं तूप टाकते. तर हे बघा, आता हे पण चारोळी फटफटायला लागली आहे. आता ही भाजून झालेली आहे, ही पण मी काढून घेते. आता मी रवा भाजून घेणार आहे, त्यासाठी थोडंसं तूप टाकते याच्यामध्ये. हा बघा, रवा पण बदामी झालाय, वास पण आलाय, भाजून झालेला आहे. आता मी काढून घेते. हे सारण आता सगळं भाजून झालेलं आहे. हे आता आपल्याला थंड करत ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यात साखर मिक्स करणार आहोत. आपलं सारण आता थंड झालेलं आहे, त्याच्यात आपण साखर आणि वेलची मिक्स करून घेऊया. आता साखर मिक्स करून झालेली आहे, आता वेलची मिक्स करते. आपलं सारण तयार झालं आहे. आता आपण या पिठाचे गोळे करून घेऊया. मी आता हे लाटून घेते. मैदाच घेतलाय लावायला. एकदम पातळ लाटायचे आहेत, जाड लाटायचे नाही आहेत. हे बघा, आता मी सारण भरून घेते. असं घट्ट भरायचं आणि साईडला भरायचं, एक साईडला, असं मध्येच भरायचं नाही. साईडला भरल्यामुळे काय होते, फोल्ड करताना बरं पडते. आता ह्याला दूध लावून घेऊया एक साईडला.
आता अशा पद्धतीने फोल्ड करायची करंजी आणि सारणासकटच त्याला प्रेस करायचं, म्हणजे तेलात फुटण्याचा संभव नसतो, हवा राहू द्यायची नाही आतमध्ये. असं थोडं सुका पिठाचा हात लावायचा. आता चिरण्याने कापून घेते. हे बघा, आता अशी करंजी उचलली तरी अशी बघा हलणार नाही त्याच्यातलं सारण. आता ह्या करंज्या अशा झाकून ठेवायच्या, ओला कपडा करून घ्यायचा घट्ट पिळून आणि असं झाकून ठेवायचं, म्हणजे सुकणार नाही. आणि बाकीच्या करंज्या मी आता करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आता तेल तापलं का बघूया, थोडंसं पीठ टाकून. हे बघा, आता वरती आले पीठ टाकलेलं, म्हणजे आपलं तेल तापलंय. आता आपण करंज्या तळून घेऊया. मी आता तेलात सोडते. हे बघा, गॅस मीडियम पेक्षाही थोडा कमीच ठेवायचा आहे. सोनेरी रंगावर आपल्याला तळायचे आहेत. हे बघा, आता याला सोनेरी रंग आलाय आहे. आता आपण ह्या काढून घेऊया. आता आपल्या खुसखुशीत करंज्या बनवून तयार झाल्या आहेत. तुम्ही पण बनवा आणि कशा झाल्या आहेत ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.